आप देख रहे हैं
Zero news.
Hit and रनच्या नवीन कायद्याच्या विरोधात महाराष्ट्रभर हेवी ट्रक अँड टँकरचे आंदोलन उग्र स्वरूप घेत आहे. हिट अँड रनच्या नवीन कायद्यात असे काय आहे, जरा विचार तर करा. झिरो न्यूजच्या या विशेष भागामध्ये आपलं स्वागत. हिट अँड रनच्या नवीन कायद्यामुळे देशभरातील चालकांना धक्का बसला आहे. देशभरातील आंदोलनाचे कारण काय, जरा समजून घेऊया. कुठेही अपघात झाला की जड वाहतूक करणारा ड्रायव्हर सहसा दोषी ठरवले जाते. अशा प्रसंगी ड्रायव्हर कोणतीही सूचना न देता पळून जातो किंवा न गेल्यास त्यास गंभीर दुखापत होते आणि ड्रायव्हरचा वेळ प्रसंगी जीवही जातो. यामुळे त्याला पळून जावे लागते. अशा वेळी अपघातातील जखमीचे जीव वाचवणार कसे? कोणाला हिट अँड रनचा नवीन कायदा कडक तरतुदी करण्यात आले आहे. या विरोधात देशभरातील आणि बस चालक रस्त्यावर उतरले आहे. हिट अँड रनचा नवीन कायदा हे त्याच्या तणावाचे कारण आहे. यामध्ये कडक तरतुदी करण्यात आल्या. या प्रकरणात चालकांना 10 वर्षापर्यंत तुरुंगवास किंवा 7 लाख रुपयाचा दंड होऊ शकतो. आतापर्यंत या कायद्यातील तरतुदी थोड्या महावाळ होत्या. UP, Bihar, Madhya Pradesh, Rajasthan, Gujarat आणि महाराष्ट्र या सर्व राज्यात ट्रक चालक आणि वाहतूक मालक रस्त्यावर उतरलेले आहेत. त्याचे कारण म्हणजे हिट अँड रन वर नवा कायदा आणला जात आहे. यामध्ये हिट अँड रन अत्यंत कडकपणे सामोरे जाण्याची तरतूद करण्यात आली आहे. तो भारतीय न्यायिक संहितेचा भाग आहे. या अंतर्गत अशा प्रकरणामध्ये चालकांना 10 वर्षापर्यंत तुरुंगवास किंवा 7 लाख रुपयाचा दंड ठोठावला जाऊ शकतो. यामुळे वाहन चालकांची तारंबळ उडाली आहे. या कायद्याच्या निषेधार्थ वाहन चालकांनी देशातील अनेक राज्यामध्ये रस्ते अडवण्यास सुरुवात केली, आंदोलन करण्यास सुरुवात केली. कडक तरतुदीद्वारे अपघातांना आळा घालण्याचा सरकारचा मानस आहे. उलट हा अपघात आपल्यावर अन्याय असल्याचे वाहन चालकाला वाटते. हा संपूर्ण कायदा काय आहे? हिट अँड रनच्या कोणत्या कलमामुळे वाहन चालकामध्ये नाराजी आहे? आतापर्यंत काय व्यवस्था होती ते जाणून घेऊया. चला या सर्वांचे प्रश्न उत्तरे आपण जाणून घेऊयात. हिट अँड रन कायद्यातील कोणत्या तरतुदीला विरोध आहे?
ट्रक आणि बस चालक भारतीय न्यायिक संहितेच्या तरतुदीला विरोध करत आहे. या अंतर्गत बेदरकारपणे वाहन चालवल्यामुळे गंभीर अपघात घडून पोलीस किंवा प्रशासनाच्या कोणत्याही अधिकाऱ्याला न कळवता घटनास्थळाहून पळून जाणाऱ्या चालकांना 10 वर्षापर्यंत कारावास आणि 7 लाख रुपये दंडाची तरतूद अशी आहे. हिट अँड रनच्या नव्या कायद्याला विरोध करण्याचे कारण काय? हिट अँड रन प्रकरणामध्ये परदेशाच्या धर्तीवर कडक कडक तरतुदी आणल्या गेल्याची ट्रॅफिक जॅममध्ये गुंतलेल्या वाहन चालकाचा दावा आहे. हे आणण्यापूर्वी परदेशाप्रमाणे उत्तम रस्ते आणि वाहतूक व्यवस्था सुनिश्चित करण्यात लक्ष द्यायला हवे होते. ऑल इंडिया मोटर काँग्रेस ट्रान्सपोर्टने म्हणले आहे की नवीन नियमामुळे चालक नोकरी सोडत आहे. देशभरात आधीच 25 ते 30% चालकांची कमतरता आहे. अशा कायद्यामुळे चालकांची कमतरता आणखी वाढणार आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेत रस्ते वाहतूकदार आणि वाहन चालकाचे मोठे योगदान आहे. आंदोलक चालकांचे म्हणणे आहे की नवीन कायद्यानुसार हिट अँड रन प्रकरणात 10 वर्षापर्यंत तुरुंगवास आणि 7 लाख रुपयाचा दंड होऊ शकतो. एवढी मोठी रक्कम चालक कसे देऊ शकतात? आतापर्यंत हिट अँड रन कायदा काय आहे? आतापर्यंत हिट अँड रन प्रकरणामध्ये IPC कलम 279 निष्काळजीपणे वाहन चालवणे, 304 अ निष्काळजीपणामुळे मृत्यू होणे आणि 338 जीव धोक्यात घालणे अंतर्गत गुन्हे नोंदवले जातात. यामध्ये 2 वर्षाचा कारावासाची तरतूद आहे. विशेष प्रकरणामध्ये IPC कलम 302 जोडले आहे. हिट अँड रन कायद्यात आत्ता काय बदल झाला आहे? बदलानंतरचे कलम 104(2 अन्वये जर ड्रायव्हर हिट अँड रनच्या घटनास्थळावरून पळून गेला किंवा पोलीस पदाधिकाऱ्यांना माहिती दिली तर 10 वर्षापर्यंत तुरुंगवास भोगावा लागेल. 7 लाखाचा दंडही भरावा लागणार आहे. कोणत्या राज्यात वाहना चालकांसाठी कायद्याला विरोध आहे? उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, बिहार, मध्य प्रदेश, गुजरातसह देशभरातील बहुतांश राज्यामध्ये ट्रक आणि बस चालकाच्या नव्या कायद्याच्या निषेधात रस्त्यावर उतरलेले आहे. याचा परिणाम सेवेसह पुरवठा व्यवस्थेवर होऊ शकतो. काय आहे चालकांची मागणी? जोपर्यंत सरकार हिट अँड रनची नवीन कायदा मागे घेत नाही तोपर्यंत ते बस ट्रक चालवणार नाहीत, अशी चालकांची मागणी आहे. अनेक राज्यामध्ये चालकांनी बस आणि ट्रक चालवणारा नकार दिलेला आहे. केंद्र सरकारच्या नव्या वाहतूक नियमांना वाहतूक व्यावसायिकांनीच विरोध केलेला आहे. अखिल भारतीय ट्रक चालक संघटनेचे 1 जानेवारी रोजी संप पुकारला होता. आता गोंधळाची स्थिती ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसच्या परिवहन समितीचे अध्यक्ष CL Mukati यांच्या म्हणण्यानुसार हिट अँड रन प्रकरणामध्ये अचानक कडक तरतुदी लागू केल्याने चालकांमध्ये संताप आहे. या तरतूद मागे घ्यावा अशी त्यांची मागणी आहे. प्रत्यक्षदर्शनींनी सांगितले की धार आणि शाजापूर जिल्ह्यात मुंबई आग्रा यांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग चालकांनी अडवलेला आहे. त्यामुळे शेकडो वाहन चालकांचा संबंध लांबच लांब रांगा लागलेला आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्येही हा प्रकार आपल्याला पाहायला मिळाला आहे.
जाम लगा पड़ा आगरा बाईपास पे बहुत।